मूर्ख माणूस आहे तो. आमच्या मुलांनी व्यवसाय करायचा नाही का? आमची मुलं सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेली नाहीत. अगोदर विषय माहिती करून घ्यावा, त्यानंतर बोला. मंत्री संजय शिरसाट यांचा खासदार संजय राऊतांना टोला. तर त्या दरोड्यात साडेपाच किलोपेक्षा अधिक सोनं आणि गेलेला मुद्देमाल अजून सापडलेला नाही, याची चौकशी झाली पाहिजे. पालकमंत्री संजय शिरसाट यांचं शहर पोलिसांना आदेश. त्या दरोड्यात साडेपाच किलोपेक्षा अधिक सोनं गेलं असून दरोड्यात गेलेला मुद्देमाल अजून सापडलेला नाही, याची चौकशी झाली पाहिजे. याबाबत पोलीस आयुक्तांसोबत बैठक करून या प्रकरणातील सर्व बाबी जाणून घेणार असल्याची माहिती सामाजिक न्याय मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी दिली आहे.
सर, एन्काउंटर प्रकरणामध्ये ज्या पद्धतीने सोनं गेले साडेपाच किलोपर्यंत, बत्तीस तोळेच ताब्यात आले.
मी त्या संदर्भातच मी आता सांगितलं की मी स्वतःच पोलीस कमिशनर एक तर बोलून घेईल किंवा मी मला तिकडे त्या साईडला काम असल्यामुळे मी पोलीस कमिशनर ऑफिसमध्ये जाणार आहे आणि त्या प्रकरणाची पूर्ण चौकशी सुद्धा करणार आहे. मुळामध्ये मला जी माहिती आहे, सोनं त्याचं त्याच्यापेक्षा जास्त गेलं असावं, परंतु जे काही अधिकृतपणे त्याच्या रेकॉर्ड होतं ते सोनं फक्त समोर आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ते का मिळालं नाही किंवा त्याचं काय गती हे मी पोलिसांना निश्चित विचारेन.
तुम्ही पोलिसांना धारेवर धरल्यानंतर पोलीस जास्त ऍक्टिव्ह मोडवर आहेत आणि कामात बदल होत असं तुम्हाला वाटतंय का?
निश्चित बदल झाला पाहिजे. आपण या शहराचे रक्षण करते आहोत. सर्वसामान्य माणूस भीतीच्या दडपणाखाली का असावा, का त्याला पोलीस माझ्या बरोबर आहेत असं का वाटू नये, म्हणून मी केलेलं वक्तव्य. मला वैयक्तिक त्याच्यात काय इंटरेस्ट होता आणि मला वाटतं त्याच्यानंतर पोलीस ऍक्टिव्ह पण झालेले आहेत आणि आता दोन तीन दिवसामध्ये चोरीच्या घटना मला वाटतं ऐकायला कमी मिळत आहेत. असंच जर पोलिसांचा धाक असला तर या शहरातली गुंडेगिरी हे हद्दपार झाल्याशिवाय राहणार नाही.
विट्स हॉटेलचा लिलाव सात वेळा झाला. हॉटेल माझ्या मुलानं विकत घेतले असं सांगितलं गेलं, मात्र त्यामध्ये माझा मुलगा एकटा नसून त्यात पाच पार्टनर आहेत. त्यातील पन्नास टक्के बँक लोन देणार आहे आणि उर्वरित पन्नास टक्के रक्कम सर्व पाच पार्टनर मिळून भरणार आहेत. आमच्या मुलांनी व्यवसाय करायचा नाही का? आमची मुलं सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आली नाहीयेत. अगोदर विषय माहिती करून घ्या, त्यानंतर बोला, असा टोला सामाजिक न्याय मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी खासदार संजय राऊत यांना लगावलाय.
देखिए, संजय राउत ये बकवास आदमी है, वो बकवास बातें करते रहता है. विट्स होटल के बारे में मैं स्पष्ट तौर से आपको कहना चाहता हूँ, इसका लीलाव इसके पहले भी छह बार करने की कोशिश सरकार ने की, महसूल विभाग ने, वो भी कोर्ट के आदेश के तहत. ये सातवें बार नीलाव हो रहा था. अब इसमें सिर्फ हुआ कैसा, ट्विस्ट कैसा आया, तो ये ये जो प्रॉपर्टी है उसमें मेरा बेटा और चार पांच लोग मिलके इन्होंने ये प्रॉपर्टी लेने की कोशिश की.
पहला जो पड़ाव जो रहता है वो पैसे डिपॉजिट करने का रहता है, जो कुछ दो टक्के पांच टक्के रकम रहती है। उसके बाद बोली होने के बाद जब मिलता है, अगर उनको मिला है तो पच्चीस टक्के रकम ये तीस दिनों में भरने के रहती है और बाकी रकम जो है वो तीन महीने में भरना है। अब ये जो पीरियड है, ये पीरियड में जो भी प्रॉपर्टी, कोई भी प्रॉपर्टी अगर आप खरीदते हैं तो उसका पचहत्तर परसेंट लोन ये बैंक से लिया जाता है। अब बैंक उनको पचास से पचपन करोड़ रुपए लोन देने के लिए तैयार है। अब बताइए उसमें कितने पैसे बचे? तो ये पांचों में डिवाइड होके ये लोग बिजनेस करना चाहते हैं। कोई मराठी आदमी या तो कोई भी पांच लोग मिलके अगर एक आधा बिजनेस रन करना चाहते हैं और दस साल के बाद लोन पूरा खत्म होने के बाद इनको बेनिफिट कब मिलने वाला है? दस साल के बाद। तो ये वेटिंग पीरियड की अगर किसी में कैपेसिटी नहीं है तो वो नहीं बचाता। और ये मेहनत करना चाहते उसके ऊपर ये आरोप लगा रहे महाशय, और फिर बोलते मराठी माणसावर अन्याय झाला। अरे पागलो, हिम्मत तो करके देखो, दलाली करते हो, परसेंटेज खाते हो, वो धंधा हमारे बच्चों ने भी करना चाहिए। इसलिए तुम्हारी दलाली तुम करते बैठो, हम मेहनत से कमाएंगे, मेहनत से खाएंगे। इसमें कोई गड़बड़ी अगर लगती है, कोर्ट ने उसके ऊपर मॉनिटर कोर्ट कर रहा है, यहाँ का हाईकोर्ट उसके ऊपर मॉनिटर कर रहा है, जाओ उनसे बात करो क्यों कितने कम रखी रकम रखी करके। लेकिन ये जानबूझ के बदनाम कैसा किया जाएगा? मैंने बहुत बड़ा भ्रष्टाचार निकाला है।
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.